नमस्कार, मी धनश्री the social buffer पॉडकास्टमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. म्हणतात ना, एका यशस्वी पुरुषाच्या यशामागे एका स्त्रीचा लाख मोलाचा हात असतो. त्याचेच एक उत्तम उदाहरण आज आपण बघणार आहोत. अहिल्यानगर जिल्हा नियोजन समितीच्या अध्यक्षा आणि माननीय खासदार निलेशजी लंके साहेब यांच्या सौभाग्यवती सौ राणीताई निलेशजी लंके यांना आपण आज भेटणार आहोत आणि त्यांच्याशी गप्पा मारणार आहोत the social buffer चॅनलमध्ये. नमस्कार, मी धनश्री तुमचं आमच्या the social buffer चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते.
नमस्ते, मी राणीताई निलेश लंके. तुम्ही मला पाहताय the social buffer channel.
राजकारणातला त्याग आणि राजकारणामधील अपार कष्ट आम्ही सगळ्यांनीच तुमचे बघितले आहेत. आणि म्हणतात ना, पतीच्या पाठीशी एखादी स्त्री उभी असेल तर नक्कीच त्या पतीचं यश खूप जास्त असतं. तर त्याच्यामागे साहेबांच्या यशामागे तुमचा नक्कीच हात आहे मोलाचा. तर ह्या मागचा तुमचा संघर्ष, तुमचा जीवन प्रवास कसा होता?
माझा जीवन प्रवास असा होता की म्हणजे आमचे लग्न दोन हजार आठला झालं, तेव्हा ते फ फक्त साहेब एक तालुका प्रमुख होते.
हं, हं.
त्यानंतर आमचं एक ग्रामपंचायतपासून जीवन प्रवास सुरू झाला. ग्रामपंचायत ते खासदार, म्हणजे मी एक नंतर पंचायत समितीला होते उपसभापती, त्यानंतर जिल्हा परिषद, त्याच्यानंतर जिल्हा नियोजन, नंतर मग साहेब आमदार म्हणून आता डायरेक्ट खासदार. असा एक जीवन प्रवास आमचा एक ग्रामपंचायतपासून झाला. आणि आता त्यानंतर मी पंचायत समितीपासून बाहेर फिरतच होते, पूर्ण तालुका नगर पारनेर. पण त्यानंतर आमदार झाल्यावर नंतर एक जिल्हा पूर्ण फिरला मी, कारण कोण शेवगाव तालुका असेल, पाथर्डी, राहुरी, श्रीगोंदा, नगर पारनेर, कर्जत, जामखेड हे तालुका मी जवळजवळ तीन चार वर्ष पूर्ण फिरले. प्रत्येकाच्या सुखादुखात गेलो आम्ही. आणि त्यानंतर मग नागरिकांच्या लोकांच्या भावना आमच्यावर जास्तच हे झाल्या का, त्यांचं एक भावना होत्या का तुम्ही लोकसभेला थांबावं, उभा राहावं म्हणून. नंतर मग साहेब लोकसभेला आता भरपूर याने लीडनी निवडून आले.
निवडून आले. <laughs> साहेबांचा प्रवास तर आम्हाला माहितीच आहे, म्हणजे अगदी सरपंच, नंतर पंचायत समिती, खा आमदारकी आणि आता खासदारकी.
हो हो.
तर साहेबांच्या या यशामागे तुमचा संघर्ष काय होता?
माझा संघर्ष म्हणजे आमच्या घरात कामाला बाई वगैरे कोणी नाही सध्या तरी, पण कारण मी सकाळी घरी लवकर उठणार, पाच साडेपाचपर्यंत उठायचं, स्वयंपाक भांडे वगैरे करून मी बाहेर कार्यक्रमाला दिवसभर फिरत असते.
हां.
आणि मग फिरत असताना तेव्हा म्हणजे नागरिकांच्या भावना एवढ्या होत्या आमच्यावर का, कारण तुम्ही प्रत्येक अ, दोघं पण एकदम तुमचं अ, घर साधं, तुम्ही माणसं पण साधे आणि तुमचं बोलणं सगळं साधं. त्यामुळे त्यांच्या भावना अतिशय आमच्यावर म्हणजे एकदम चांगल्या. अ, हो, आणि तुम्ही प्रत्येकाच्या सुखादुखात जाता.
नक्कीच नक्कीच.
साहेब पण चोवीस तास तीनशे पासष्ट दिवस अ, नागरिकांची सेवा करतात, सगळ्यांच्या सुखादुखात तुम्ही जातात.
नागरिकांची सेवा करत असतात. ताई, राजकारणामध्ये प्रवेश केल्यानंतर सुरुवातीच्या काळात खूप साऱ्या आर्थिक अडचणी आल्या असतील, तर त्या आर्थिक अडचणींवर तुम्ही कशा प्रकारे मात केलीत?
भ- भरपूर आर्थिक अडचणी आल्या, कारण आम्हाला राजकारणाशी माझं काही घेणं देणं नव्हतं. कारण तिकडे आरणगाव म्हणजे माझं माहेर, ते काय आम्ही सर्वसाधारण साधारण कुटुंबातली माणसं, शेतकरी आईवडील ते सगळे शेतकरी माणसं आहेत आमचे माहेरचे.
हं, हं.
त्याच्यामुळे राजकारणाचं काही गंधच नव्हता, माहिती नव्हतं.
संबंधच नाही.
पण इकडं आल्यावर थोडं थोडं म्हणजे बाहेर जाऊन माहिती झालं का माणसाशी कसं बोलायचं, काय पुढं स्टेजवर माईक हातात दिल्यावर पण बोलायचं काही माहिती नव्हतं मला, या याच्यावर काय बोलायचं.
<laughs> हं, हं, हं.
पण मी माझ्या मनानेच थोडं थोडं बोलून बोलून आता मला बोलता येतं आहे <laughs> माणसांमध्ये जाऊन.
ओके. <laughs> हो, हो, हो.
भरपूर अशा अडचणी आल्या, पण प्रत्येकाला मी तोंड दिलं.
हं.
म्हणजे हार मानली नाही का आता त्या कार्यक्रमात गेल्यावर काय बोलायचं काय काय नाही असं. पण ते डायरेक्ट मी माईक हातात दिलं, दोन लय चार शब्द बोलायचे ना, दोन शब्द मी ते बोलून बोलून आता माणसांसंग कार्यक्रमाला जाऊन मला बोलता येते.
अच्छा. हां, हां, हां.
<laughs>
आणि आर्थिक अडचण म्हणजे पैशा पाण्याचं तुम्ही कसं केलं सुरुवातीच्या काळात, मॅनेज कसं केलं?
पैशा पाण्याचं म्हणजे ते काही मला तर काही माहिती नव्हतं, ते फक्त डायरेक्ट सगळं साहेबांकडं, ते आर्थिक काम माझ्याकडं अजून पण नाही काही, ते ते सगळं साहेबच पाहतो.
अच्छा. हं, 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 हं. Okay, okay, okay. <chuckles> अ, ताई, लग्नाच्या अगोदर एका सामान्य शेतकऱ्याची मुलगी ते आता एका माननीय खासदारांच्या सौभाग्यवती, हा तुमचा सगळा जीवन प्रवास तुम्हाला कसा वाटतोय?
मला म्हणजे असं कधी मला म्हणजे असं माझ्या डोक्यात पण आलं नव्हतं का मी आता नंतर एक राज हां हां मी राजकारणाशी मा त्यांच्या म्हणजे एक राजकारण घरात मी जाणार, नंतर असं असं मला बाहेर म्हणजे प्रत्येक ठिकाणी कार्यक्रमाला जावं लागणार, हे असं माझ्या कधी डोक्यात पण आलं नव्हतं.
<chuckles> की एवढ्या मोठ्या खासदारांची मी. हं.
तिकडं का सगळे शेतकरी कुटुंबातील, म्हणजे आई वडील सगळे शेतकरी, आमचं पूर्ण कुटुंबाचं आरणगाव माहेर. आणि माझ्या सा सासूबाई पण ते आमच्या आत्ताच लागतात आणि आम्ही दोघी भावाच्या मुली, आम्ही सख्या बहिणी सख्या जावा आहेत.
ओके. हां, हां.
हो, आणि ते म्हणजे शेतीशी माझं का माहेरी असताना पण शेतीत कधी मी पण गेली नाही, पण माहेरच्यांनी सगळ्यांनी शेतीच करत असतात ते. माझं म्हणजे न बारावी झाल्यावर माझं लग्न झालं.
ओके. म्हणजे तुमचं शिक्षण बारावीपर्यंत.
हां. हो.
ओके. हं, हं.
ताई, राजकारणात प्रवेश करण्याची प्रेरणा नक्कीच तुम्हाला साहेबांपासून मिळाली असेल, तर त्या व्यतिरिक्त अजून तुम्हाला ही प्रेरणा आणि ऊर्जा कोणापासून मिळाली?
साहेबांपासून तर मिळालीच. एक साहेब राजकारणी म्हणल्यावर मला इकडं आल्यावर त्याच्यात पडावंच लागलं. पण ती प्रेरणा अजून आम्हाला नागरिकांकडून पण जास्त मिळाली, कारण त्यांच्या भावना आमच्यावर एकदम प्रेशर करतात. कारण तुम्ही एकदम माणसांशी म्हणजे प्रत्येकाच्या सुखादुखात आणि काम करणारे तुम्ही माणसं आहेत. हे नाळ आमची जा जास्त करून नागरिकांनी जोडलेली आहे.
हां, नक्कीच. नागरिकांशी आणि मातीशी नाळ जोडली आहे तुमची.
हो.
ताई, राजकारण, समाजसेवा आणि संसार ह्या तिन्हींचा मेळ घालताना तुम्हाला काय काय अडचणी येतात?
मला भरपूर प्रमाणात अडचणी येतात. कारण मी एक कार्यक्रमाला दिवसभर बिझी असते. सकाळी एक दहा अकरा पर अकरा वाजता गाडीत बसले का रात्री बारा एक मला पण यायला वाजते घरून, मग कार्यक्रमावरून. मग सकाळी उशीर, रात्री उशीर होतो झोपायला, त्यामुळे सकाळी पण परत बळच उठायचं.
उठायचं.
एक साडेपाच सहापर्यंत उठायचं आणि परत आपलं दररोजचा दिनक्रम घरातला, मुलं येतं दोन शाळेत जातात, एक मोठा दहावीला आणि एक छोटा आठवीला आहे. मग त्यांचे डबे, साहेबांचा पण डबा आणि मला पण घरून निघताना वेळ नसतो जेवायला, मला पण डबाच न्यावा लागतो, गाडीचं जेवण करावं लागतं. आणि सहा वाजताच आमची इथं माणसं चालू होतात, म्हणजे आम्ही उठायच्या आधी.
अरे वा.
त्यामुळे त्या माणसांमुळं आपण दररोजच म्हणजे बदरेशनच माणसं परत सुरू होते सहा वाजताच, त्याच्यावर लवकर उठायचं, आंघोळ्या वगैरे करायच्या आणि परत मग माणसांसंग बोलायला, चहा पाणी करायचं त्यांचं, परत मोकळं होण्यासाठी लवकर उठावं लागतं. म्हणजे एकदम अशा उठल्यापासून बिझी शेड्यूल असतं, एकदम टेन्शनच असतं आणि खूप अडचणी येतात. आणि मग ते सगळे माणसं तेवढे कवर करून पुन्हा बाहेर कार्यक्रमाला दिवसभर जायचं. परत माणसं कार्यक्रमावाल्यांचे सारखेच माणसांचे फोन चालू होतात, कुठं आले ताई, कुठं नाही. त्याच्यामुळे एक तर बि बिझी शेड्यूल असतं, जेवायला पण वेळ भेटत नाही एखाद्या दिवशी. तर डबा पण तसाच असतो. संध्याकाळी आल्यावर त्या ती भाजी ती खराब होती, ती टाकून सुद्धा द्यावं लागतं डबा. म्हणजे एखाद्या दिवशी जेवायला पण वेळ भेटत नाही. एक तर कार्यक्रम असतात, पूर्ण जिल्हाभर कार्यक्रम असतात. नाही नुसतं नगर पारनेर मतदारसंघ नसून पूर्ण जिल्हा, आता हे सहा तालुके आपले, शेवगाव, पाथर्डी, राहुरी हे सगळेच तालुके पाहावं लागतात आणि प्रत्येक ठिकाणी जावं लागतं. आणि एक माणसाने सुखादुखात गेलं म्हणजे त्यांना बरं वाटतं. कार्यक्रम जरी झाला ना तरी त्या ठिकाणी आम्हाला ते बोलवतात. कार्यक्रम भेट दिली तरी ते म्हणजे त्यांना बरं वाटतं त्या माणसांना, तर तुम्ही आले म्हणून या ठिकाणी आमची भेट घेतली, त्याला एक आनंद होता आम्ही गेलो वेगळाच. त्यामुळं त्या ठिकाणी जावं लागतं प्रत्येक ठिकाणी. लग्न ला लागून गेलं किंवा साखरपुडा झाला, कुठं कोणाचं वर्षश्राद्ध असतं तिथं भेट द्यावं लागते, म्हणजे कार्यक्रम झाला तरी जाऊन संध्याकाळपर्यंत.
ताई, आत्तापर्यंतच्या तुमच्या आयुष्यातील एक अविस्मरणीय प्रसंग आम्हाला सांगाल का?
हो, नक्कीच.
कारण अ, मी एक पंचायत समिती जिल्हा परिषद होते. तेव्हा तर आम्हाला नागरिकांनी भरपूर प्रमाणात स्वीकारलं. म्हणजे म्हणजे त्यांना आमच्याकडे पाहून त्यांच्या भावना वेगळ्याच होतात. कारण साहेबांना ताईंना पाहिलं म्हणजे माणसाला एक ऊर्जा आणि शक्ती येते आणि आम्हाला पण माणसं प- पाहिलं का आमचे ताणभूक पळून जाते. आम्हाला माणसं भेटले म्हणजे आम्हाला एक ऊर्जा मिळते आणि त्याच्यातून आम्हाला म्हणजे असं जेवलं नाही तरी चालते, माणसं भेटले पण एनर्जी येते आम्हाला, असं आमच्या दोघांचं बी असतं. आणि त्यानंतर आमदार तर झाले ना ते त्या तेव्हा पण एक ते भरपूर जवळ साठ एकसष्ट हजार लीडने आम्ही निवडून आलो. तेव्हा पण एक एक आनंद त्या ठिकाणी म्हणजे गगनात मावत नव्हता, का एकदम आनंद उत्साह त्या ठिकाणी आम्हाला एक दिसून आला माणसांमध्ये बी आणि आमच्यात बी. कारण कारण त्याच्या आधी एक माजी आमदार म्हणून ते तीन वेळा आमदार होते, त्यामुळे आम्हाला एक आनंद त्या ठिकाणी खूप मिळाला आणि तो एक आमचा एक अविस्मरणीय क्षण होता. <laughs>
ताई, समाजाने तुमचे अपार कष्ट आणि अपार त्याग तर बघितलेलाच आहे, तर या समाजातील स्त्रियांना तुम्ही काय सल्ला द्याल?
मी एक महिला म्हणून मी स्त्रियांना एक भरपूर असा सल्ला देऊ शकते. कारण मी एक स्त्री आहे म्हणून मला प्रत्येकाच्या स्त्रीचे सुख दुःख कळतं. कारण आपण महिलांसाठी काय केलं पाहिजे. महिलांसाठी मी एक महिला सक्षमीकरण हे आम्ही माझं झालेलंच आहे. म्हणजे पंचायत समितीपासून आमचं महिला सक्षमीकरण आहे. पूर्ण नगर पारनेर तालुक्यात नसून आता एक पूर्ण जिल्ह्यात झालं आहे माझं. कारण मी तीन साडेतीन वर्ष तिकडे फिरल्यामुळं पूर्ण महिला माझ्या असे महिलांची नाळ जोडलेली आहे.
हं, हं.
आणि नंतर एका बचत गटामार्फत पण मी महिलांना भरपूर प्रमाणात आम्ही त्या ठिकाणी कामं देत असतो बचत गटामार्फत महिलांसाठी.
ओके.
तर एवढंच मी महिलांसाठी सांगेन आणि सक्षम महिला सक्षमीकरण कसं होईल हे कळ.
Okay okay ताई, the social buffer चॅनलमध्ये तुम्ही आमच्यासाठी तुमचा बहुमूल्य वेळ दिलात त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.
धन्यवाद. The social buffer चॅनलवर तुम्ही माझ्याशी खूप छान अशा गप्पा मारल्या. मला खूप त्या चॅनलबद्दल खूप अभिनंदन म्हणजे अभिवाद वाटलं, का एक आनंद वाटला गप्पा मारून. धन्यवाद.